संभाजीनगरवरून बस पकडली, 200 रुपयाचं तिकीट काढलं आणि मी आलो सुलतानपूरला. तिथून लोणारला जाणार गाडीची वाट पाहू लागलो. तेवढ्यात मला एक काळी पिवळी दिसली. त्यात बसून मी लोणारला आलो. लोणार या गावातच ना एक दैत्यसुदनाचं मंदिर, पहिल्यांदा तिथे गेलो, पण तिथं कोणीच नव्हतं. नंतर एक लस्सी घेतली आणि मेन लोणार तलावाकडे आलो. 52,000 वर्षांपूर्वी एका ॲस्ट्रॉइडच्या धडकीमुळे या विहिरीची निर्मिती झाली होती. तसं तर जगामध्ये ना यासारखे खूप सारे विहीर आहेत, पण हा जगातला एकमेव असा विहीर आहे ज्यामध्ये समुद्राच्या पाण्यापेक्षा 7 पट जास्त खारं पाणी आढळतं. कोरोनाच्या काळामध्ये तर ना या पाण्याचा रंग पूर्ण गुलाबी झाला होता आणि तेव्हाच पहिल्यांदा मी या सरोवराबद्दल ऐकलं होतं. आतमध्ये एंट्री केल्यावर सुरुवातीलाच हे गोमुख मंदिर लागलं, जिथे की एक कुंड होतं, त्यामध्ये 12 महिने पाणी वाहत असतं. पुढे गेल्यावर एका चेकपोस्टवर 40 रुपये एंट्री फी भरली आणि लोणार सरोवरात त्या जंगलामध्ये प्रवेश केला. जवळपास 3 ते 4 तास त्या जंगलामध्ये फिरलो. हेमाडपंथी वास्तुकलेची खूप सारी मंदिरं पण बघितली. पण तिथे फिरताना मी एक अनुभवलो की इथली मंदिरं, त्यावरती स्थापत्यकला, कला सौंदर्य एवढं भारी आहे. पण आज रविवार असून सुद्धा हे बघायला लोकांची काहीच गर्दी नव्हती. कदाचित ही जागा सोशल मीडियापासून जरा लांबच राहिली आणि त्याचा फायदा एक झालाय, ते म्हणजे इथली बायोडायव्हर्सिटी एकदम जपून आहे आणि इथं कचरा पण काहीच नाहीये.